स्वातंत्र्य दिन उत्साहाने साजरा. 79वा स्वातंत्र्य दिन ढोणेवाडीत उत्साहाने साजरा करण्यात आला. ढोणेवाडी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये गीतांजली माने यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन नंदिनी कांबळे, संपदा जाधव, स्नेहा घाटगे व तायावा बारवाडे यांच्या हस्ते करण्यात आले. तर शिरपळ ग्रामपंचायत सदस्य शिवाजी नागराळे यांनी वाढविला. यावेळी उपाध्यक्ष संतोष हिरुकडे, विकास अधिकारी गुरुप्रसाद मसळी, तुकाराम माळी, बाबासाहेब खोत, दादा सुतार, तानाजी जाधव, विजय माने, दिलीप कांबळे, खानू दुगाने व सर्व सदस्य व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. तलावाजवळ झालेल्या कार्यक्रमामध्ये ध्वजारोहण ग्रामपंचायत उपाध्यक्ष संतोष हिरुकडे यांच्या हस्ते, तर शिरपळ ग्रामपंचायत सदस्य दादासो सुतार यांनी वाढविला. झेंडा चौकात ध्वजारोहण कृष्णात घाटगे यांच्या हस्ते, तर पूजन ज्येष्ठ नागरिक शिवराम स्वामी यांनी करून शिरपळ वाढविला. प्राथमिक मराठी शाळेमध्ये प्रतिमा पूजन गीतांजली माने, संपदा जाधव व महिलांच्या हस्ते करण्यात आले, तर मुख्याध्यापक SS Budke यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजपूजन शाळेचे अध्यक्ष संदीप संगपाळ यांनी केल्यानंतर खानू दुगाने, अण्णासाहेब हिरुकुडे यांनी शिरपळ वाढविला. यावेळी उपस्थितांनी झेंड्यास मानवंदना दिली. विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट पथसंचलन केले. यावेळी प्राथमिक मराठी कन्नड शाळेत विशेष गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना हायटेक डेव्हलपमेंटचे अण्णासाहेब हिरुगडे यांनी स्मृतिचिन्ह देऊन विद्यार्थ्यांना गौरविले, तर दोस्ती ग्रुपच्या वतीने विद्यार्थ्यांना पेन व पेन्सिल वाटप करण्यात आले. यावेळी कन्नड, मराठी व अंगणवाडी शाळेतील विद्यार्थ्यांनी भाषणे केली. स्वागत SS Budke यांनी तर सूत्रसंचालन सीमा बुडके यांनी केले. सर्व ग्रामपंचायत सदस्य, शाळा सुधारणा समितीचे सदस्य, शिक्षक वर्ग, विद्यार्थी उपस्थित होते. सरकारी हायस्कूल, लक्ष्मीनगर शाळा व विविध संस्था येथेही स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. ढोणेवाडीहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.